हां. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. राधेने पाहिले हळूच लपून, कोणतर बाहेर बसलाय टपून. राधेने पाहिले हळूच लपून, कोणतर बाहेर बसलाय टपून. वेळ होती रात्री बाराची बाराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. कृष्णाने काढीला कडीचा खटका, कृष्णाने काढीला कडीचा खटका. राधेने मारिला हातावर फटका, राधेने मारिला हातावर फटका. भीती नाही त्याला माराची माराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. दही दूध लोण्याची हरीला गोडी, दही दूध लोण्याची हरीला गोडी. गावात फिरुनी हंड्या फोडी, गावात फिरुनी हंड्या फोडी. संधी साधुनी अंधाराची अंधाराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची. राधा म्हणे एवढ्या रात्रीची कोण वाजवतो कडी दाराची.